Sarvmanthan news Maharashtra.
कुठलेही शासकीय काम करत असताना पाठपुरावा करावा लागतो. त्यांना याच्यात कुठलीही अक्कल नाही. कर्डिलेंनी दहा वर्षाच्या कार्यकाळात काही करता आले नाही. त्यांना जनतेने या कारणामुळेच नाकारले. आता पाच वर्षानंतर झोपलेले जागे झाले का, असा सवाल माजी मंत्री व आमदार प्राजक्त तनपुरे यांनी माजी आमदार शिवाजी कर्डिले यांना लगावला. माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आमदार तनपुरे यांच्यावर प्रशासकीय इमारत व ग्रामीण रुग्णालयाच्या उभारणीवरून आरोप केला होता. त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आमदार तनपुरे यांनी पत्रकार परिषद घेऊन कर्डिलेंना प्रत्युत्तर दिले. मला राहुरी तालुक्यात राहायचे आहे. मला येथील जनतेचे मूलभूत प्रश्न चांगले ठाऊक आहेत. यामध्ये एक नगरचा तर एक राहत्याचा असल्या कारणाने यांना राहुरी तालुक्यातील जनतेचे काहीही देणेघेणे नसल्याचे आमदार तनपुरे यांनी म्हटले आहे. राहुरीतील ग्रामीण रुग्णालयाचा महत्त्वाचा प्रश्न आहे. मी यासाठी प्रयत्नशील होतो. जागेचा मालकी हक्कवरून वाद होता. मी स्वतः लक्ष घालून भूमी अभिलेख कार्यालय व इतर काही त्रुटी बघून तो वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केला असता यासाठी महसूल मंत्री विखे यांनीही सांगितले होते की राहुरीतील ग्रामीण रुग्णालय शहरात होणे गरजेचे आहे. याबरोबरच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनीही सांगितले होते की आमदार तनपुरे यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मांडला आहे. यावर तात्काळ निर्णय घेऊ व महत्त्वाचा विषय मार्गी लावू असे म्हटले होते. तसेच यानंतर आरोग्य विभाग व बांधकाम विभागाची बैठक घेतली होती. त्या बैठकीला मी उपस्थित होतो. त्यामुळे मला या विभागाकडून आहे की आपण मांडलेल्या प्रश्नाला चालना देण्यात येत आहे. कर्डिलेंनी आरोप करताना म्हटले होते की पुरावे द्या, तर मग हा घ्या पुरावा असेही आमदार तनपुरे म्हणाले. पुढे आमदार तनपुरे म्हणाले की राज्य महामार्ग कसा असना मात्र या मार्गावरील मध्यवर्ती ठिकाण म्हणून राहुरी शहरात ग्रामीण रुग्णालय होणे महत्त्वाचे आहे. याच ठिकाणी ग्रामीण रुग्णालय व्हावे यासाठी सुरुवातीपासून माझं यासाठी प्रयत्न होता. मी पुराव्यासहित बोलत असतो, चुकीचे बोलत नाही. ज्यांना दहा वर्ष आमदार असताना राहुरी शहरासाठी काय केलं आणि आम्हाला पुरावे मागत आहेत. पाच वर्ष झोपलेले कर्डिले आता जागे झाले. यामुळेच जनतेने तुम्हाला नाकारलं आहे. कुठलंही काम करताना पाठपुरावा करावा लागतो. हे दोघे बाहेरचे आहे, एक नगरचा व एक राहाताचा. यांना स्थानिक नागरिकांचे देणेघेणे नाही. मी या ठिकाणचा असल्याने याची मला जाण आहे. लोकांना विश्वासात घेऊन काम करतो. यांची मतदार संघ बदलल्यावर ते त्यांच्या भागात जाणार, पण मला याच ठिकाणी राहायचे असल्याचे आमदार तनपुरे यांनी विखे कर्डिले यांच्यावर तोफ डागली. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
शहरामध्ये व्हावं अशी माझी आग्रहाची भूमिका आहे, कारण की इथे राहणारे जवळपास पन्नास एक हजार लोकवस्ती असेल, शहरातून जाणारा नगर मनमाडसारखा मोठा रस्ता असेल, त्यामुळे अपघातांचं असलेलं प्रमाण बघता या शहरामध्ये हे रुग्णालय व्हावं अशी माझी भूमिका आहे. परंतु आहे त्या जागेमध्ये काही मालकी हक्काचे काही वाद प्रलंबित असल्या कारणानं बऱ्याचशा बैठका मी त्या नगरपालिकेचे अधिकारी आणि ज्यांचे ज्यांचे कुणाचे वाद आहेत अशांना बरोबर घेऊन, पण मोक्याच्या जागी, शहरातली मोक्याची जागा असल्या कारणानं थोड्याशा आम्हाला जास्त वेळा बैठका घेऊन वेगवेगळे प्रपोजल त्या ठिकाणी द्यावे लागले. आणि तो जागेचा वाद कुठेतरी जेव्हा संपुष्टात आणण्यात आला त्यावेळी मात्र आमचं सरकार त्या ठिकाणी गेलं आणि नवीन आलेल्या सरकारनं मी इथला स्थानिक आमदार असताना देखील मला असेल किंवा कुणालाही इथल्या राहुरी शहरातल्या कुणाही सर्वसामान्यांना विश्वासात न घेता हे ग्रामीण रुग्णालय शहराबाहेर तीन चार किलोमीटर नेण्याचा त्या ठिकाणी त्यांनी ठरवलेलं आहे. मी या संदर्भात आता विरोधी पक्षाचा आमदार म्हणून विधानसभेमध्ये सातत्याने यावरती आवाज उठवला. मध्यंतरी पालकमंत्र्यांनी देखील विधानसभेमध्ये उत्तर देताना सांगितलं की शहरामध्येच रुग्णालय होणं योग्य आहे, हे विधानसभेत त्यांचं वाक्य आहे आणि या संदर्भात लवकरच मी बैठक तुमच्याबरोबर घेतो असं मला आश्वासित केलं, पण ती काय बैठक घेण्यात आली नाही. आता संपलेल्या नुकत्याच संपलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंतांसमोर देखील मी हा प्रश्न पुन्हा उपस्थित केला आणि हे रुग्णालय राहुरी शहरामध्ये व्हावं अशी आग्रहाची विनंती त्यांना केली. त्यांनी देखील बैठक लावतो असं मला आश्वासित केलं. त्यांच्याकडे मी बैठकीचा पाठपुरावा केला, ते बैठक त्यांच्या दालनामध्ये पार पडली. त्या बैठकीला खात्याचे आरोग्य विभागाचे सचिव होते, जिल्हा आपले शल्य चिकित्सक जे सिव्हिल सर्जन आहेत ते देखील उपस्थित होते आणि तिथं मंत्री महोदयांनी सर्वांसमोर निर्देश दिले की हे रुग्णालय हे राहुरी शहरामध्येच व्हायला पाहिजे, जागा थोडी कमी असेल तर आपण मॉडेल बदलू, पण मात्र शहरातल्या लोकांच्या सोयीसाठी हे रुग्णालय तिथंच व्हावं असे स्पष्ट निर्देश आरोग्यमंत्र्यांनी माझ्यासमोर त्या ठिकाणी दिले. आणि त्यानंतर हे पत्र देखील माझ्या आपल्याला मी या ठिकाणी दाखवू शकतो, हे झेरॉक्स आहे त्या पत्राची. इथल्या राहुरी ग्रामीण रुग्णालयाचे जे काही मेडिकल ऑफिसर किंवा वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांनी पी डब्ल्यू डीकडं पत्रव्यवहार करून सुधारित अंदाजपत्रक आराखडे देखील मागवल्याचं हे पत्र आहे. हे माझं पत्र नाही, हे शासनाच्याच एका विभागाने दुसऱ्या विभागाला लिहिलेलं पत्र आहे. त्या पत्रामध्ये आमच्या विधान भवनामध्ये झालेल्या मीटिंगचा देखील उल्लेख केलेला आहे आणि त्या मीटिंगच्या ह्याच्यानुसार हे रुग्णालय राहुरी शहरात व्हावं असं त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी पी डब्ल्यू डी कडून परत अंदाजपत्रक आराखडे मागवलेले आहेत. आणि मग कुठेतरी हे रुग्णालय शहरात होण्याच्या कामाला एक प्रश सुरुवात त्या ठिकाणी ते आराखडे मागवणे, अंदाजपत्रक मागवणे ही सुरुवात त्या ठिकाणी झाली याचा मला निश्चितपणे आनंद आहे. त्याचबरोबर राहुरी शहरामध्ये असलेलं तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल आणि इतर प्रशासकीय कार्यालय ही देखील शहराबाहेर नेऊन जाण्याचा घाट सध्याच्या विद्यमान सत्ताधारी मंडळींनी घेतलेला आहे. वास्तविक पाहता महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये इथं अद्ययावत पोलीस स्टेशनची इमारत हे याचा आणि पोलिसांची वसाहत याचा देखील प्लॅन आपण त्यावेळेस तत्कालीन गृहमंत्र्यांपर्यंत नेला होता. आणि या तालुक्यामध्ये फक्त एकच पोलीस स्टेशन आहे म्हणून दोन पोलीस स्टेशन करण्याचा देखील प्लॅन आपण त्यावेळेस तसा प्रस्ताव आपलं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये वरती गेला होता. पण दुर्दैवानं अडीच वर्षामध्ये नंतर जेव्हा सत्तांतर झालं तर दुसऱ्या पोलीस स्टेशनचाही प्लॅन बरगडला आणि नवीन इथल्या प्रशासकीय कार्यालयाचा देखील प्लॅन ह्यांनी तो गुंडाळून ठेवला आणि स्वतःचा नंतर प्लॅन शहराबाहेर त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आमचं यामध्ये कुणालाही विश्वासात घेण्यात आलं नाही. इथला स्थानिक आमदार म्हणून मी असेल किंवा इथले व्यापारी व्यापारी असतील, नागरिक असतील, यांना कुणालाही विश्वासात न घेता ही सगळी प्रशासकीय कार्यालय बाहेर हलवण्याचा निर्णय घेतला.